बंदी विरोधात Jain समाजानं आंदोलन केलं. याच आंदोलनाविरोधात Marathi Ekikaran Samiti रस्त्यावर उतरली. मात्र यावेळी पोलिसांनी आंदोलकांची धरपकड केली. मात्र पोलिसांच्या या कारवाईवर मराठी एकीकरण समितीनं तीव्र नाराजी व्यक्त केली. Jain समाजानं कबूतरखान्यावरची ताडपत्री फाडली तेव्हा कारवाई का झाली नाही, पण आमच्यावर कारवाई का, असा सवाल उपस्थित करून सरकारवर दुटप्पीपणाचा आरोप करण्यात आला. नेमकं घडलं काय दिवसभर, पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट.
मुंबईच्या dadar kabutarkhana परिसराला सकाळपासूनच पोलीस छावणीचं स्वरूप आलं होतं. कबूतरखान्यामुळे सुरू झालेली वादाची फडफड आता दादरकरांसाठी नवीन राहिलेली नाही. पण सहा ऑगस्ट प्रमाणे कुछ तो बडा होने वाला है याची कुणकुण कबूतरखाना परिसरातून ये जा करणाऱ्यांना लागलीच होती. त्यात कबूतरखाना प्रकरणामुळे महाराष्ट्रभर चर्चेत असलेल्या दादरमधील जैन मंदिराचा दरवाजा देखील बंदच ठेवण्यात आला होता. आणि त्यामागचं कारण होतं मराठी एकीकरण समितीनं कबूतरखान्यासाठी शस्त्र काढण्याची भाषा करणाऱ्या जैन मुनींना दिलेलं आव्हान.
विषय असा होता की आम्ही तिथे पोहोचण्याचा प्रश्नच निर्माण होत नव्हता, परंतु काही एक विशिष्ट समाजाचे जे जैन मुनी आहेत त्यांनी शस्त्र काढण्याची भाषा केली, मोर्चे काढण्याची भाषा केली आणि कोर्टाने काही निर्णय देऊ द्या, आम्ही कोर्टाच्या न्यायाला जुमानत नाही अशी जी भाषा करून ज्या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत त्याचे सर्वांचे उत्तर विचारायला आम्ही प्रशासनाला येतोय. सहा ऑगस्ट रोजी ज्या ठिकाणी राडा झाला त्या राड्यानंतर पोलिसांनी काय कारवाई केली? आज एखादी चळवळ मोहीम एखादी प्रभात फेरी काढायचं म्हटलं तर दहा प्रश्न आम्हाला पोलिसांकडून विचारले जातात, नोटिसा पाठवल्या जातात.
हळूहळू मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्ते कबूतरखाना परिसरात यायला सुरुवात झाली. जोरदार घोषणाबाजी सुरू झाली. मग पोलीस देखील कामाला लागले. कार्यकर्त्यांची धरपकड सुरू असताना मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष govardhan deshmukh कबूतरखाना परिसरात पोहोचले. पोलीस त्यांना देखील ताब्यात घेण्यासाठी पुढे सरसावले. रेटारेटी सुरू झाली. पोलीस व्हॅनपर्यंत पोहोचेपर्यंत govardhan deshmukhांनी माध्यमांना प्रतिक्रिया देण्याची संधी साधली. अर्थात निशाण्यावर होते कबूतरखान्याचं समर्थन करणारे जैन मुनी. पोलिसांनी govardhan deshmukh यांना ताब्यात घेऊन सोडून दिलं. पोलिसांमुळे हाताला दुखापत झाल्याचा आरोप govardhan deshmukhांनी केला.
पोलिसांनी रक्त काढलंय मराठीसाठी, या पोलिसासाठी आलोय मी. या पोलिसांना मारहाण झाली, धक्काबुक्की झाली म्हणून marathi ekikaran samiti आज आंदोलन करते. त्याच पोलिसांनी माझं रक्त काढलंय. गृहमंत्र्यांनी पोलिसांनी काय सूचना दिल्यात? पोलीस सगळ्यांसाठी असतं ना, मग मराठी एकीकरण समितीचं आंदोलन का दडपतंय? या पोलिसांनी मला मारहाण केली आहे, अक्षरशः हात माझा पिरगळून टाकलाय. याचं आज याला जबाबदार कोण आहे? पोलिसांनी माझा हात तोडलाय.
पणाच आहे. गृहमंत्र्यांनी सगळ्या पोलिसांची तात्काळ निलंबन करावं. सहा तारखेला हे कुठे होते, सहा तारखेला हे कुठे होते असा प्रश्न आहे. हे रक्त का आंदोलनामध्ये साठी जात आहे याचा आम्हाला अभिमान आहे.
दरम्यान ज्या जैन मुनींविरोधात Marathi Ekikaran Samiti रस्त्यावर उतरली होती त्यांची आधीची भाषा काय होती आणि आता त्यांनी काय भूमिका स्पष्ट केली आहे पाहूयात.
आम्ही शांतिप्रिय आहे, आम्हाला शस्त्र उचलायची काम नाही. आमचे शांतीनाथ दादा आम्ही शांतीनं करू. काही शस्त्र जे लोक शस्त्र होते आमचे लोक नव्हते, परंतु आम्ही शस्त्र उचलणार नाही. यदि जर जरूरत पडली आम्हाला आम्ही शस्त्र पण उचलू.
अरे भावा, शस्त्र कशामुळे काढू आम्ही? आम्ही हिंदू आहेत ना, कोणा मराठी माणसासाठी नव्हते काढले. ते ती आरी कापली होती, आरी ती आरी कशासाठी काढली होती? कारण की जे बंबू बांधलेले होते, बाशे बांधले होते, एकदम एवढे मजबूत होते ते हाताना सुटत नव्हते. पण त्या जीवासाठी दाना टाकण्यासाठी आम्ही ती आरीसा आरीचा उपयोग केला, तलवारचा उपयोग नाही केला.
तिकडे कबूतरखान्याबाबत मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. आता कबुतरांच्या दाणापाणी संदर्भातला निर्णय पालिकेला घ्यावा लागणार आहे.
थोडक्यात जी समिती नेमलेली आहे ती त्यातल्या तज्ज्ञ लोकांची समिती आहे. आता दुसरा जो विषय होता की गेल्या वेळेला न्यायालयाने असं म्हणलं की ज्यांना कबुतरांना दाणा पाणी घालायची इच्छा आहे त्यांनी महानगरपालिकेकडे अर्ज करावा आणि तो अर्ज केल्यावर महानगरपालिकेचे मुख्य कमिशनर जे आहेत, आयुक्त आहेत, ते ह्याविषयी निर्णय घेतील.
स्थानिक नागरिकांच्या आरोग्याला धोका पोहोचू नये म्हणून कबूतरखान्यावर कोर्टानं बंदी घातली होती. मात्र जैन मुनींनी घेतलेला आक्रमक पवित्रा आणि त्यांना उत्तर देण्यासाठी रस्त्यावर उतरलेली Marathi Ekikaran Samiti यामुळे वादाला वेगळाच रंग मिळालाय. अक्षय भाटकर आणि अजय मानेसह सूरज सावंत, ABP Majha, मुंबई.
कबूतरखान्याचा हा वाद सध्या चांगलाच पेटला. मुंबईतील दादर रेल्वे स्टेशन जवळ असलेला हा कबूतरखाना वाद आणि कोर्टाच्या फेऱ्यात अडकला. एका बाजूला आहेत स्थानिक आणि काही राजकीय पक्ष, तर दुसऱ्या बाजूला पक्षीप्रेमी आणि जैन समाज. पण आता या वादावर मार्ग काढण्यासाठी जैन समाजाला आधार वाटतोय तो मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा. राज ठाकरेच आता हा वाद सोडवतील असं त्यांना वाटतंय. याचाच आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट.
हा विवाद फक्त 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 मान्य राजसाहेब हा खतम करू शकते.
शेवटी माणसं जगली तर ती कबुतराला खाणं घालतील ना.
मुंबईतील दादर रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर असणारा कबूतरखाना सध्या वादाच्या भोवऱ्यात आणि कोर्टाच्या फेऱ्यात अडकलाय. या कबूतरखान्यापासून अवघ्या काही किलोमीटरवर मनसे अध्यक्ष raj thackeray राहतात आणि दादरमधला कबूतरखाना हटवावा यासाठी मनसे गेल्या कित्येक महिन्यांपासून आग्रही आहे.
जर माणसं महत्वाची आहेत की कबुतरं महत्वाची आहेत त्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि त्याच्यामुळे शेवटी माणसं जगली तर ती कबुतराला खाणं घालतील ना. पण त्या कबुतरांमुळे जर आमचा जीव धोक्यात येणार असेल तर त्याचा माणुसकीच्या दृष्टिकोनातून विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी त्या दिवशी असं म्हणालो होतो की मला असं वाटतं की खरंच जीवदया आणि भूतदया आम्हालाही करायला वाटते, आम्ही करतो, पण याचा अर्थ असं नाही की लोकांना त्रास होतो आणि आपण भूतदया जीवदया करत बसायचं.
मनसेप्रमाणेच ठाकरेंच्या shiv sena नंही कबुतरांपेक्षा माणसांचे जीव अधिक महत्त्वाचे असल्याचं सांगत कबूतरखाना इतरत्र हलवण्याच्या मागणीचं समर्थन केलंय.
माणसं जगवायची की कबुतरं, कुत्री, मांजरं जगवायची, हा विचार भूतदयावाल्यांनी केला पाहिजे. या maharashtra त सातशे आत्महत्या शेतकऱ्यांच्या तीन महिन्यात होतात. रेबीजमुळे आणि कुत्रा चावल्यामुळे वर्षाला दोन लाखावर माणसं बाधित होतात, मरण पावतात. तर कोणाकडे लक्ष देणं गरजेचं आहे? माणसांकडे. बाकी हे श्रीमंतांचे खेळ आहेत सगळे.
एका बाजूला कबूतरखाना हटवावा ही स्पष्ट मागणी असणारी ठाकरेंची shiv sena आणि मनसे, तर दुसऱ्या बाजूला कबूतरखाना हटवण्याला विरोध करणारा जैन समाज आहे. मात्र यातून मार्ग काढण्यासाठी जैन समाजाला राज ठाकरेंचाच आधार वाटतोय. shiv sena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्याच विचारांचा वारसा राज यांच्याकडे असून ते हा वाद सोडवतील असा विश्वास जैन मुनी निलेशचंद्र महाराजांनी व्यक्त केलाय.
मराठी आंदोलन खतम करण्यासाठी मी मान्य मराठी maharashtra मध्ये मान्य बाळासाहेब ठाकरेचे जे विचार आहेत ते राज ठाकरेमध्ये आहेत. मी मान्य राज साहेब साहेबांनी विनंती करतो, प्रार्थना करतो, मी त्यांच्यासाठी भेटायची माझी इच्छा आहे. मी हा विवाद फक्त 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 मान्य राजसाहेब हा खतम करू शकते.
उच्च न्यायालय, मुंबई महानगरपालिका आणि राज्य सरकार अशा तिन्ही पातळ्यांवर हा प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न सुरू असताना जैन मुनींना मात्र राज ठाकरेंचा आधार वाटत असल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. मनसेनं मात्र यावर सध्या तरी काहीही न बोलता शांत राहणंच पसंत केलंय. कबूतरखान्याच्या समर्थनात आणि विरोधात अशा दोन्ही आंदोलनांनंतर या वादाला मराठी विरुद्ध जैन अशा संघर्षाची धार आली आहे. हा वाद सोडवण्यासाठी आता raj thackeray खरंच पुढाकार घेणार का आणि वाद